कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उद्या मतदान. स्टारलिंक आणि महाराष्ट्र शासन यांच्यात झालेल्या सामंजस्य करारामुळे राज्यातल्या दुर्गम भागापर्यंत इंटरनेट सेवा पोहोचवणं सुलभ होईल, असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहिमेच्या चौथ्या टप्प्याला सुरुवात आणि गुरू नानक जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मंदिरं आणि जलाशयात दीपोत्सव साजरा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यातल्या 121 विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे. 1314 उमेदवारांचं राजकीय भवितव्य 3 कोटी 75 लाखांहून अधिक मतदार ठरवणार आहेत. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी रालोआ आणि महाआघाडीच्या नेत्यांनी आपापल्या पक्षाच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केले. पहिल्या टप्प्यात नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील सरकारमधील 16 मंत्र्यांचे राजकीय भवितव्य पणाला लागणार आहे. त्यापैकी 11 मंत्री भाजपचे आहेत. भाजपकडून उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आणि विजयकुमार सिन्हा हे अनुक्रमे तारापूर आणि लखीसराय मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या प्रमुख उमेदवारांमध्ये आहेत. महाआघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तेजस्वी प्रसाद यादव हे राघोपूर विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. पहिल्या टप्प्यासाठी निवडणूक आयोगानं कडक सुरक्षा व्यवस्था केली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पहिल्यांदाच प्रत्येक मतदारसंघात एक निरीक्षक तैनात केला जाणार असून निवडणूक प्रक्रियेवर बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी सर्व मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग होणार आहे. पुरेशा प्रमाणात केंद्रीय सशस्त्र पोलीस दल देखील तैनात केलं जाणार आहे. दरम्यान बिहार विधानसभा निवडणुकींच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. रालोआ तसंच महायुतीच्या स्टार प्रचारक आणि ज्येष्ठ नेत्यांनी सीमांचल, चंपारण आणि मेघत क्षेत्रासह विविध भागात प्रचारसभा घेतल्या. बिहारच्या निवडणुकीत यश मिळणार नाही हे लक्षात आल्यावर CONGRESS नेते राहुल गांधी यांनी हरियाणातला बनावट मतदारांचा मुद्दा उपस्थित केल्याची टीका केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते किरेन रिजिजू यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केली. हरियाणात CONGRESS चा पराभव झाल्याबद्दल राहुल गांधी भाजपला दोष देत आहेत, मात्र CONGRESS अंतर्गत विसंवादामुळे त्यांचा पराभव झाल्याचं त्यांच्याच नेत्या कुमारी शैलजा यांनी सांगितलं होतं म्हणाले. निवडणुकीत भाजपनं हस्तक्षेप केल्याचा आरोप फेटाळून लावत गांधी विदेशात जाऊन देशातल्या यंत्रणांवर टीका करतात असं रिजिजू म्हणाले. मतदानापासून मतमोजणीपर्यंतची प्रक्रिया पारदर्शक असते. CONGRESS ला काही शंका असेल तर त्यांनी न्यायालयात जावं असा सल्लाही त्यांनी दिला. त्याआधी लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत हरियाणा विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचे आरोप केले. हरियाणा विधानसभा निवडणुकीत 25 लाख बनावट मतदार तयार करण्यात आले असा गंभीर आरोप गांधी यांनी केला. यावेळी एकाच छायाचित्राच्या नावासमोर वेगवेगळी नावं असल्याचं गांधी यांनी निदर्शनास आणून दिलं. तसंच दुबार मतदार आणि मतदारांचे चुकीचे पत्ते मतदार यादीत नोंदवले गेल्याचा आरोप केला.
दरम्यान राहुल गांधी यांनी पुराव्यासह मतदान प्रक्रियेतल्या त्रुटी दाखवून दिल्या, मात्र निवडणूक आयोग याची दखल घेत नाही, असं CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे. ते वर्धा इथं वार्ताहरांशी बोलत होते. Starlink satellite communication private limited आणि MAHARASHTRA शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभाग यांच्यात आज सामंजस्य करार झाला. या करारामुळे राज्यातल्या दुर्गम भागापर्यंत इंटरनेट सेवा पोहोचवणं सुलभ होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. स्टारलिंक MAHARASHTRA शी भागीदारी करत असल्यानं डिजिटल दरी मिटणार आहे. प्रत्येक शाळा, आरोग्य केंद्र आणि गाव आता डिजिटल संपर्कात येणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. स्टारलिंकशी करार करणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. या धोरणात्मक भागीदारी अंतर्गत अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं MAHARASHTRA शासन आणि स्टारलिंक मिळून राज्यातील दुर्गम आणि अल्पसेवित भागांना जोडण्यासाठी कार्य करतील. यात आदिवासी शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, आपत्ती नियंत्रण कक्ष, वन चौक्या, किनारी क्षेत्र तसंच गडचिरोली, नंदुरबार, धाराशिव आणि वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. या उपक्रमाचा उद्देश राज्यातल्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधा मार्गांवर उपग्रहाधारित जोडणी उपलब्ध करून देणं आहे. तसंच शिक्षण आणि टेलिमेडिसिन क्षेत्रातही स्मार्ट कनेक्टिव्हिटीचा लाभ देण्याची योजना आहे. MAHARASHTRA स्टारलिंक सहकार्यामुळे डिजिटल MAHARASHTRA या मिशनला अधिक गती मिळणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. 25 लाखांहून अधिक निवृत्तीवेतनधारकांनी डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहिमेअंतर्गत चेहरेपट्टी प्रमाणीकरण तंत्रज्ञानाचा वापर केला असून यात सातत्यानं वाढ होत असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहिमेचा चौथा टप्पा आज सिंह यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. 90 वर्षांहून अधिक वय असलेल्या 30 हजारांहून जास्त ज्येष्ठ नागरिकांना या तंत्रज्ञानाचा लाभ होत असल्याचं त्यांनी सांगितलं. यानिमित्त देशभरातील 2000 जिल्हे, उपविभाग, शहरांमध्ये शिबिरांचं आयोजन करण्यात येत आहे. निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन सुरू ठेवण्यासाठी दरवर्षी हयातीचा दाखला सादर करावा लागतो. नोव्हेंबर 2014 पासून सरकारनं डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहीम सुरू केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शीख धर्माचे संस्थापक गुरू नानक यांच्या 556व्या जयंतीनिमित्त आज प्रकाश पर्व साजरं केलं जात आहे. नांदेडच्या सचखंड गुरुद्वारामध्ये आज भाविकांनी हजारोंच्या संख्येनं गर्दी केली आहे. सकाळी गुरुग्रंथाच्या अखंड पाठाची समाप्ती झाली. गुरुद्वाराच्या आवारात विशेष सजावट करण्यात आली असून फटाक्यांची आतिषबाजी होत आहे. गुरुग्रंथ साहेबाची चौकी काल नांदेडहून रवाना झाली. ती आज कर्नाटकात बिदर इथल्या गुरुद्वारा नानक झिरा साहिब इथं पोहोचली. उद्या ही चौकी विशेष रेल्वे गाडीनं नांदेडला परत यायला निघेल. नागपूरमध्ये जरीपटका इथं गुरू नानक जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. अहिल्यानगर शहरात बोले जो बोले सो निहाल, सत श्री अकाल च्या जयघोषात भाई कुंदनलालजी गुरुद्वारापासून शीख, पंजाबी आणि सिंधी समाजाच्या वतीनं पारंपरिक वाद्यांसह प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांनी सामुदायिक अरदास म्हणजे प्रार्थना करून समृद्धी आणि शांततेसाठी प्रार्थना केली. राज्यातल्या विविध गुरुद्वारांमध्ये गुरू नानक जयंतीनिमित्त लंगर, भजन, कीर्तन अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा आज सर्वत्र श्रद्धापूर्वक पारंपरिक पद्धतीनं साजरा होत आहे. त्यानिमित्त ठिकठिकाणी विशेषतः नदीकाठांवर आणि जलाशयांजवळ दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं कृत्रिम बुद्धिमत्ता नियमनासंबंधीची मार्गदर्शक तत्त्व जारी केली. विविध क्षेत्रांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा सुरक्षित, समावेशक आणि जबाबदारीपूर्ण अवलंब होईल याची सुनिश्चिती यामुळे होणार असल्याचं प्रधान वैज्ञानिक सल्लागार प्राध्यापक अजय कुमार सूद यांनी सांगितलं. या मार्गदर्शक तत्वांमुळे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या चुकीच्या वापरामुळे व्यक्तिगत तसंच सामाजिक पातळीवरील धोके कमी होतील असं ते म्हणाले. कोणतंही नुकसान करू नका हाच या मार्गदर्शक तत्वांचा गाभा असल्याचं त्यांनी सांगितलं. नौदलाच्या मोठ्या टेहळणी जहाजांच्या श्रेणीतलं तिसरं जहाज इक्षक हे उद्या कार्यान्वित होणार आहे. कोची इथं समारंभपूर्वक हे जहाज भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल होऊन नौदलाच्या दक्षिण कमांडमध्ये तैनात होणार आहे. कोलकाता इथल्या Garden Reach Ship Builders and Engineers लिमिटेडनं बांधलेल्या या जहाजात 80% जास्त स्वदेशी सामग्रीचा समावेश आहे. बंदर, जहाजांचे तळ आणि खोल समुद्रातल्या नौवहन मार्गांच्या टेहळणीसाठी हे जहाज उपयुक्त ठरेल. या दृष्टीनं हे जहाज अत्याधुनिक उपकरणं, स्वनियंत्रित पाणबुडी, रिमोट आधारित नौका, सर्वेक्षणासाठीच्या मोटार बोटी अशा सुविधांनी सज्ज आहे. MUMBAI विमानतळावर सीमा शुल्क विभागाच्या पथकानं गेल्या 4 दिवसात केलेल्या कारवाईत अंमली पदार्थाचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईदरम्यान विविध उड्डाणांमधून आलेल्या 5 प्रवाशांकडून 13 किलोहून अधिक अंमली पदार्थ आणि सुमारे 87 लाख रुपये किमतीचं परदेशी चलन जप्त करण्यात आलं आहे. संबंधित प्रवाशांना अटक करण्यात आली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं दक्षिण आफ्रिकेसोबतच्या 2 कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी 15 सदस्यीय संघाची आज घोषणा केली. या संघात उपकर्णधार ऋषभ पंत यानं पुनरागमन केलं आहे, तर वेगवान गोलंदाज आकाशदीप याचंही पुनरागमन झालं आहे. प्रसिद्ध कृष्णा आणि एन जगदीशन यांना या संघातून वगळण्यात आलं आहे. संघाच्या कर्णधार पदाची जबाबदारी शुभमन गिल याच्याकडे असेल. या मालिकेतला पहिला सामना येत्या 14 नोव्हेंबरपासून कोलकाता इथं, तर दुसरा सामना 22 नोव्हेंबरला गुवाहाटी इथं खेळला जाणार आहे. व्यवसाय सुलभतेला चालना देण्याच्या उद्देशानं भारत सरकार कर निर्बंध कमी करणं, लालफीतशाहीचे उच्चाटन करणं आणि नियमांचा भार कमी करणं यासारखे उपाय योजत असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. त्यांनी आज न्यूझीलंडमध्ये भारतीय समुदायाला संबोधित करताना ही माहिती दिली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उद्या मतदान. स्टारलिंक आणि महाराष्ट्र शासन यांच्यात झालेल्या सामंजस्य करारामुळे राज्यातल्या दुर्गम भागापर्यंत इंटरनेट सेवा पोहोचवणं सुलभ होईल, असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहिमेच्या चौथ्या टप्प्याला सुरुवात आणि गुरू नानक जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मंदिरं आणि जलाशयात दीपोत्सव साजरा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.